मल्लखांब, भालाफेक, तलवारबाजी यामध्ये संभाजीराजे माहीर झाले. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा आणि डोळ्याची माप पापणी मिटते तोवर फिरवणारा जगाच्या पाठीवर एकमेव योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज. बघता बघता संभाजी महाराजांचं वय झालं सव्वा आठ वर्ष आणि त्याच वेळी महाराष्ट्राचा आभाळ काळवंडून गेलं होतं. मिर्झा राजे जयसिंगाचं महाराष्ट्रावर आगमन झालं. शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला. पुरंदरासह तेवीस किल्ले बहाल केले आणि त्याच वेळी मिर्झा पुटपुटला, शिवाजीराजे आपले पुत्र संभाजी आमच्याकडं ओलीस म्हणून राहतील आणि का पित्याचं काहीच व्याकुळ नाही मिर्झा, हे राजकारण नव्हे. तसा छदमी हसत मिर्झा म्हणाला, शिवाजीराजे हे राजकारणच आहे. आणि या निमित्तानं शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना मोगलांकडे ओलीस म्हणून ठेवलं. परंतु या दरम्यान संभाजी महाराजांनी मोगली रियासतीचा, मोगली दरबाराचा, मोगली राजकारणाचा अगदी जवळून अभ्यास केला होता. औरंगजेबानं मनसबी.